काय माझ्या ज्ञानोबारायचं गोड चरित्र आहे महाराज. जेव्हा माझ्या ज्ञानोबाराय समाधीस्थ होतात ना दादा, तेव्हा या जगाचा मालक ढसा ढसा रडतोय. हे चरित्र माझ्या ज्ञानोबारायचं आहे. सप्तपुऱ्या 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम संपल्याच्या नंतर ज्ञानोबाराय आणि नामदेवराय जगाच्या मालकाच्या दरबारामध्ये पंढरपूरला उभे राहतात, प्रणाम करतात भगवंताला आणि ज्ञानोबाराय देवाला म्हणतात, हे देवा, आता समाधी घ्यावीशी वाटते रे देवा, असं वाटते आता तुझ्या चरणाच्या जवळ समाधी घ्यावी देवा. तर भगवंत सांगतात, नाही ज्ञानोबाराय, हो इथं नाही घ्यायची समाधी, अलंकापूर म्हणजे आळंदी क्षेत्राला समाधी घ्यायची ज्ञानोबाराय. जेव्हा त्या ठिकाणी माझ्या ज्ञानोबारायाच्या समाधीची बातमी वारकरी ऐकतात ना दादा, ढसा ढसा डोळ्यामधून अश्रू येतात. त्याचं वर्णन माझे नामदेव महाराज करतात की नामा म्हणे संत कासावीस झाले, लाभी ती पदर डोळी असे रडायला लागलेले आहेत. ऐका ना दादा, ज्ञानोबारायला अलंकापूर म्हणजे आळंदी क्षेत्रामध्ये नेण्यात येते ना माय, एका हाताला भगवंत परमात्मा जगाचा मालक पकडतोय दादा आणि दुसऱ्या हाताला माझे निवृत्तीनाथ महाराज पकडतात. ज्ञानोबारायाला घेऊन जातात ना समाधीच्या विवरणाकडे. देव निवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, ओ कर पकडलेले, हात पकडलेले आहे, समाधीच्या विवरणाकडे नेतात ना दादा. तेव्हा छोटीशी मुक्ताबाई पळत पडते ते रे आणि पाहते आपल्या भावाला ज्ञानोबाराला पाहते, दादा हे ज्ञाना दादा, का रे आपल्या छोट्याशा बहिणीला कोणी सोडून जाते का रे ज्ञाना दादा? नको ना रे आम्हाला सोडून जाऊ दादा, लहान होतो रे, आई निघून गेले, वडील निघून गेले, देहांत प्रायश्चिताला आम्ही तुझ्याकडे आई वडील म्हणून पाहिलं रे ज्ञाना दादा, आणि तू जर आम्हाला सोडून गेला ना दादा, काय आमच्या जीवनातलं प्रेमाचं हे छत्र हरपून जाय रे ज्ञाना दादा. ऐकणार रे, माय गेली बाप गेले दुःख नाही वाटलं रे नाना दादा, पण तू चाललास ना गड्या, डोळ्यामधून अश्रूच्या धारा लागल्या रे नाना दादा. तुला माहीत आहे रे तू गेल्याच्या नंतर आमची कशी परिस्थिती होईल, आमची कशी अवस्था होईल रे ज्ञाना दादा. अरे एखाद्या पेंडीचा आळा सुटावा ना आणि त्या काळ्या जशा राणू माळ पांगल्या जातील ना दादा, तशी आमची अवस्था होईल रे. नको ना रे आपल्या छोट्याशा बहिणीला सोडून जाऊ ज्ञाना दादा. ऐकणार रे, तो तूच आहेस ना रे, जेव्हा मला विसोबानं खापर नव्हतं मिळू दिलं रे ज्ञाना दादा, ते मांडे भाजण्याकरता स्वतःच्या पाठीवरती योग बळानं तूच मांडे भाजले होते ना रे ज्ञाना दादा. ऐकणार रे, नको ना जाऊ आम्हाला सोडून, तुला आपल्या छोट्याशा बहिणीची दया नाही येत का रे? नको जाऊ ज्ञाना दादा. तेव्हा मुक्ताबाईचं समाधान व्हायला काही तयार नाही.
जात असताना पळत पळत सोपान काका येतात. हे ज्ञानदादा, का रे छोट्याशा भावाला कोणी सोडून जातं का रे ज्ञानदादा? नको ना रे आम्हाला सोडून जाऊ दादा, तू गेल्याच्या नंतर आमची बिकट अवस्था होईल रे ज्ञानदादा, नको रे आम्हाला सोडून जाऊ. तेव्हा ज्ञानोबाराय सांगतात, अरे सोपाना, आपणच नाही लिहिलं का रे ज्ञानेश्वरीमध्ये, उपजे ते नाशे नाशिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा जावं लागे रे सोपाना. सोपान काकाच्या डोळ्यामध्ये डळाडळा अश्रू येत होते दादा. ज्ञानोबारायाला समाधीस्थ केल्याच्या नंतर विवरणाच्या बाहेर जेव्हा निवृत्तीनाथ महाराज येतात ना, डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागतात निवृत्तीनाथाच्या. जो महात्मा कधी प्रवृत्तीवर आला नाही त्या महात्म्याचं नाव निवृत्ती, आणि तो निवृत्ती रडायला लागतोय दादा. निवृत्तीनाथ महाराज रडायला लागतात ढसा ढसा. ऐकाना संत रडत होते, नामदेव राय रडत होते, पण रडता रडता या जगाचा मालक सुद्धा रडत होता गड्या. जेव्हा जगाच्या मालकाला पाहिलं रुक्मिणी मातेनं, आणि रुक्मिणी माता म्हणते, देवा अहो साऱ्या वारकऱ्यांनी रडावं देवा, तुम्ही समजवण्याचं काम करावं आणि तुम्ही रडल्यावर कसं हो देवा. तेव्हा भगवंत सांगतात, ग रुक्मिणी, या ज्ञानासारखा आता योगी पुन्हा या भूलोकार होणे नाही ग. देव म्हणते रुक्मिणी, हा एकच योगी देखील नैनी, हेची ज्ञान संजीवनी जाणत रे लोक्यासी. काय सांगावं ग या ज्ञानाबद्दल. ऐकलं आणि रुक्मिणी माता डसा डसा रडायला लागली. रुक्मिणी मातेला विचारतात जगाचा मालक भगवंत विचारतो, ग रुक्मिणी तू का रडतेस? तेव्हा रुक्मिणी माता म्हणते, देवा नामदेवराय समाधी ज्ञानोबाराय समाधीस्थ होतात म्हणून नाही रडत हो देवा. ऐका ना, ज्या आईनं या ज्ञानोबारायासारख्या महात्म्याला त्या ठिकाणी जन्माला घातलं असेल ना देवा, त्या आईची कुस किती पावन असेल हो. म्हणून रडतो, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. काय माझ्या ज्ञानोबारायचं चरित्र आहे दादा, स्वतः जगाच्या मालकानं रडावं.